नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण सर्व? निश्चितच आपण खूप आनंदित आहात, त्यामध्ये काही शंकाच नाही. मी विजय यशवंत पजई, परशुराम नाईक विद्यालय, बोरगाव मंजू, तालुका जिल्हा अकोला या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला विज्ञान विषयामधील घटक 5वा वर्ग 6वा पदार्थ सभोवतालचे अवस्था आणि त्याचे गुणधर्म आणि उष्णता आणि अवस्थांतर हा उपघटक आपल्याला त्यामधील पाहायचा आहे. आणि उष्णता आणि अवस्थांतर याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला तुम्ही याच्या पूर्वीच्या जे आमचे माझे सहकारी शिक्षक आहेत त्यांनी तुम्हाला याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेलीच आहे, परंतु आपण त्यापुढील जो भाग आहे तो याच्यामध्ये विशेषत्वाने या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे उत्कलन, गोठण आणि संप्लवन हे जे बदल आहेत हे आपल्याला या ठिकाणी आज बघायचे आहेत. त्याचबरोबर पदार्थाचे गुणधर्म आणि धातूचे गुणधर्म हे सुद्धा आपण बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे अशी की उष्णतेचे अनेक उदाहरणं आपल्या जीवनामध्ये आपल्याला देता येतील. उष्णतेचे काय परिणाम होतात हे आपल्याला पूर्णपणे माहिती आहे. विशेष म्हणजे आपण मिठागरे जे आहेत मिठागरे तयार करतो, त्यानंतर धातूच्या अनेक वस्तू आपण उष्णतेच्या माध्यमातून तयार करतो आणि असे ऊन, वारा, वादळ, पाऊस अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या उष्णतेशी संबंधित आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला कितीतरी अशी उदाहरणं देता येतील की उष्णतेचे परिणाम कुठले कुठले आहेत. तरी पण आज आपण आता सर्वप्रथम जे बघणार आहोत तर ते म्हणजे उत्कलन. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला एक मिनिट सांगू इच्छितो की पदार्थाच्या तीन अवस्था आहेत, हे तुम्ही आधीच्या पिरियडमध्ये शिकलेले आहेत, ते म्हणजे स्थायू, द्रव आणि वायू. परंतु ह्या ज्या तीन अवस्था आहेत ह्या अवस्थांतर याचं कशा प्रकारे होते हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तरी एक याची थोडक्यात रिव्हिजन म्हणून आपण हे पीपीटीच्या माध्यमातून या ठिकाणी बघणार आहोत. तर चला आपण पीपीटी कडे जाऊ. बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 6वी सामान्य विषय सामान्य विज्ञान हे मी तुम्हाला यापूर्वीच माझ्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलंच आहे.
तर घटक सुद्धा सांगितलेला आहे, उपघटक, उष्णता आणि अवस्थांतर, पदार्थाचे गुणधर्म आणि धातूंचे गुणधर्म. ठीक आहे. आणि अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी तुम्ही वाचून घ्यायची आहे. अध्ययन निष्पत्ती म्हणजे आपल्याला या घटकामधून आपण काय शिकलो, आपल्याला निष्पन्न काय होणार आहे, ते म्हणजे आपली अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी या तुमच्या समोर इथं दाखवलेली आहे की विद्राव्य, अविद्राव्य घटक, पारदर्शक, अर्धपारदर्शक, नंतर अपारदर्शक पदार्थ या संदर्भामध्ये माहिती तुम्ही या घटकामध्ये बघणार आहे. तर आता सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की अवस्थांमधील बदल हा कशा प्रकारे होतो. बघा, एखादा द्रव पदार्थ आहे, स्थायू आहे, वायू आहे, तर तो स्थायू जो पदार्थ आहे हा द्रवामध्ये त्याचं कशा प्रकारे रूपांतर होते, नंतर द्रवाचं वायूमध्ये कशा प्रकारे रूपांतर होते, एक थोडक्यात मी तुम्हाला इथं सांगणार आहे. ते म्हणजे बघा, आता या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे स्थायू. स्थायूला जर आपण उष्णता दिली तर काय होणार आहे, स्थायूला उष्णता दिली तुम्ही तर त्याचं रूपांतर निश्चितच कशामध्ये होणार आहे, द्रवामध्ये होणार आहे. कशामध्ये होणार आहे, या द्रवामध्ये होणार आहे. कशामुळे, की आपण त्याला उष्णता दिली आणि पुन्हा या द्रवाला जर तुम्ही उष्णता दिली तर या उष्णता दिल्यामुळे याचं पुन्हा कशामध्ये रूपांतर होणार आहे, वायूमध्ये होणार आहे. बरोबर आहे. पुन्हा आता रिव्हर्स प्रोसेस जर तुम्ही बघितली तर तुमच्या एक लक्षात येईल की वायू जो आहे, जशी पाण्याची वाफ, आपण जर एक थोडक्यात उदाहरण घेऊ, आता दाखवतोच मी तुम्हाला चित्राच्या माध्यमातून. तर वायूला आपण पुन्हा थंड केलं, या ठिकाणी वायूला थंड केलं तर काय होणार आहे आपल्याला, पुन्हा आपल्याला त्याचं द्रवामध्ये रूपांतर होणार आहे. आणि द्रवाला पुन्हा थंड केलं तर त्याचं कशामध्ये रूपांतर होणार आहे, या थंड केल्यानंतर स्थायूमध्ये होणार आहे. समजून राहिले? तर बघा, आता पुढील पीपीटीच्या माध्यमातून तुम्हाला अवस्थांमधील बदल हे आणखी लक्षात येतील. बघा, या ठिकाणी तुम्हाला उष्णता आणि अवस्थांतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा बर्फ आहे, या बर्फाला तुम्ही जर उष्णता दिली तर काय होणार, त्याचं पाणी होणार. म्हणजेच काय होणार, पाणी म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, द्रवामध्ये त्याचं रूपांतर होणार. पुन्हा या पाण्याला तुम्ही पुन्हा उष्णता दिली तर काय होणार आहे, त्याचं एका विशिष्ट तापमानाला तुम्हाला माहित आहे त्याचं बाष्पीभवन होते. बाष्पीभवन झाल्यामुळे म्हणजेच काय होते, त्याची पाण्याची वाफ होते आणि पुन्हा या वाफेला थंड हवा लागली म्हणजे याला हे वायुरूप आहे, वाफ म्हणजे वायुरूप आहे, त्याला तुम्ही थंड केलं तुम्हाला त्याचं पुन्हा द्रवामध्ये रूपांतर झालं आणि या द्रवाचं पुन्हा त्या आपण जर त्याला पुन्हा थंड केलं तर पुन्हा आपल्याला हे बर्फ म्हणजे स्थायू पदार्थ मिळाला. याचं जे छानसं उदाहरण तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मी इथं सांगू इच्छितो ते म्हणजे जलचक्र. जलचक्र बघा कशा प्रकारे आपल्याला पाऊस मिळतो, बरोबर आहे. तर हा समुद्र आहे, बघा समुद्राचं पाणी जे आहे या सूर्याच्या उष्णतेमुळे तापते. या पाणी तापल्यामुळे याची काय होते, पाण्याची वाफ तयार होते, बरोबर आहे. आणि हे वाफ आकाशामध्ये गेल्यानंतर त्याला जेव्हा थंड हवा लागते तेव्हा त्याचं पुन्हा लिक्विड मध्ये रूपांतर होते, म्हणजे त्याचं पाण्यामध्ये रूपांतर होते आणि तेच पाणी पुन्हा आपल्याला जमिनीवर पाण्याच्या स्वरूपात आपल्याला पाणी हे उपलब्ध होते आणि पुन्हा ते महासागराला, नद्या आणि नाल्यांद्वारे महासागराला मिळते आणि यालाच म्हणतो आपण जलचक्र. ठीक आहे. तर बघा आता या ठिकाणी तुम्हाला उष्णता आणि गुणधर्म जे आहेत, अवस्थांतर आहे, पदार्थांच्या अवस्था तुम्हाला मी आधीच सांगितलेल्या आहेत. परंतु पदार्थांच्या ज्या अवस्था बदलतात त्या म्हणजे कशा, की एक अवस्था बदलून जेव्हा तो पदार्थ दुसऱ्या अवस्थेत जातो त्या क्रियेस त्या पदार्थांचे त्याला अवस्थांतर असे म्हणतात. पदार्थात उष्णता दिल्याने किंवा त्यातील काढून घेतल्याने पदार्थांचे अवस्थांतर होते. या चित्राच्या माध्यमातून मला असं वाटते तुमची ही आयडिया या ठिकाणी चांगल्या प्रकारे क्लिअर झाली असावी. निश्चितच तुम्ही याच्याकडे विशेष काळजीने लक्ष द्या. आपण शेवटी तुम्हाला यावरती काही प्रश्न सुद्धा विचारू. ठीक आहे. बघा आता पुढील आपल्याला पोर्शनकडे, पुढील आपल्याला याच्याकडे वळायचं आहे, ते म्हणजे याचे जे तुम्हाला मी आधीच सांगितल्याप्रमाणे उष्णता आणि अवस्थांतर हे कशा प्रकारे होते त्याच्यामधील आपला पुढील भाग आहे उत्कलन. बघा आता उत्कलनलाच आपण इंग्लिशमध्ये बॉइलिंग म्हणतो. तर उत्कलन म्हणजे काय हे तर तुम्ही आपल्या रोजच्या जीवनामध्ये बघताय. समजा तुमच्या आईने पाणी गरम करायला ठेवलं तर पाणी गरम करायला ठेवल्याबरोबर तर पाणी उकळायला लागत नाही. तेव्हा काय होते, समजा आपण जर आपल्या प्रयोगशाळेमध्ये तुम्हाला हा प्रयोग करून बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक बीकर घ्यायचा आहे, एक चंचू पात्र घ्यायचा आहे. या चंचू पात्रामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर या पाण्याला बर्नरच्या तुमच्या स्पिरिटच्या दिव्याच्या सहाय्याने तुम्हाला त्याला हीट द्यायची आहे. याला हीट दिल्यानंतर काय होणार आहे की एका विशिष्ट बिंदूला, एका विशिष्ट टेम्परेचरला या पाण्याचं उकडणं चालू होईल आणि म्हणजे काय होणार आहे, उत्कलन होईल. आणि 100 डिग्री सेल्सिअसवर, परंतु 100 डिग्री सेल्सिअसवर केव्हा, जेव्हा शुद्ध पाणी जे राहते, शुद्ध पाणी हे 100 डिग्री सेल्सिअसला उकळायला लागते आणि त्याचं बाष्पीभवनामध्ये म्हणजे पाण्याच्या वाफेमध्ये त्याचं रूपांतर होते. लक्षात घ्या. आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, दोन्ही गोष्टी एकमेकाशी रिलेटेड आहेत. त्या म्हणजे अशा की मी तुम्हाला सांगितलं आहे की बॉइलिंग म्हणजे उत्कलन, त्याचबरोबर पाण्याची वाफ झाल्यानंतर त्याला ते जर आपण थंड केली, बरोबर आहे, पाण्याची वाफ थंड झाली तर एका तापमानाला पुन्हा एका विशिष्ट तापमानाला त्याची पुन्हा काय होते, द्रवामध्ये रूपांतर होते. जे की आपण आधीच्या याच्यामध्ये बघितलेलंच आहे की वायूचं द्रवामध्ये कसं रूपांतर होते आणि द्रवाचं वाफेमध्ये कसं रूपांतर होते. तोच प्रयोग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे की पाण्याच्या वाफेला पुन्हा थंड केलं म्हणजे तुम्हाला पुन्हा, म्हणजेच आपण त्याला इंग्लिशमध्ये कंडेन्सेशन प्रोसेस म्हणतो आणि मराठीत संघनन म्हणतो. संघनन. आणि महत्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, ह्या दोन गोष्टी अशा एकमेकाशी रिलेटेड आहेत की उत्कलन आणि संघनन याचा बिंदू हा एकच आहे, 100 डिग्री सेल्सिअस, 100 डिग्री सेल्सिअस. परंतु पाणी जे आहे शुद्ध पाणी, म्हणजे जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी थोडंसं याच्यामध्ये वेगळा प्रयोग थोडा करायचा असेल तर तुम्ही एक काम करा की या पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मीठ घ्यायचं आहे, त्याच पाण्याला त्या पाण्यामध्ये मीठ टाका, ठीक आहे, आणि मीठ टाकल्यानंतर त्याला पुन्हा उष्णता द्या आणि त्याचं तापमापीच्या साहाय्यानं, या तापमापीच्या साहाय्यानं त्याचं तापमान मोजा की किती डिग्री सेल्सिअसवर पाणी ते उकळायला लागते. ठीक आहे, तुम्हाला निश्चित याच्यामध्ये काय फरक जाणवतो काय नाही हे तुम्हाला स्वतः जाणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक दुसरा सुद्धा प्रयोग दाखवलेला, हा सुद्धा तुम्ही प्रयोग करू शकता की आपलं जे मेण आहे, मेण वितळल्यानंतर मेणाचे आधी स्थायू रूप असते, मग त्याचं वायू रूपामध्ये कशा प्रकारे द्रवामध्ये कशा प्रकारे रूपांतर होते हे तुम्हाला या ठिकाणी अभ्यासायला मिळणार आहे. ठीक आहे, तर आता आपण यापुढील जो भाग आहे तो म्हणजे बघूया या ठिकाणी गोठण. आधी आपण उत्कलन आणि संघनन बघितलं, आता आपल्याला गोठण आणि त्याचबरोबर काय बघायचं आहे की मेल्टिंग, विलयन, ह्या दोन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी बघायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा या ठिकाणी तुम्हाला आपण बघितलेलं आहे संघनन झाल्यानंतर काय होते, त्याला थंड हवा लागली म्हणजे त्याचं गोठण झालं. ठीक आहे, म्हणजे पदार्थातील उष्णता कमी होत असतानाची क्रिया आणि पदार्थाला उष्णता मिळत असतानाची क्रिया, या दोन क्रियेमध्ये थोडस फरक जाणून घ्या तुम्ही. या संघननला जर याला पुन्हा जर आपण उष्णता याच्यामधले काढून घेतली तर निश्चितच त्याचं गोठण होते. नंतर याला जेव्हा उष्णता देतो म्हणजे विलयन, मेल्टिंग होते. जसं बर्फ आहे, बर्फाला जर समजा तुम्ही उष्णता दिली तर निश्चितच तुमचं बर्फ त्या ठिकाणी वितळायला लागते, त्याला आपण विलयन म्हणतो जेव्हा उष्णता देतो. आणि पुन्हा द्रव झाल्यानंतर या स्थायूचे जेव्हा हे द्रव होते, या द्रवाला पुन्हा उष्णता दिल्यानंतर त्याचं काय होते, उत्कलन म्हणजे वायूमध्ये रूपांतर होते. म्हणजे ही जी प्रोसेस आहे उष्णता देणे, उष्णता काढून घेणे, या प्रोसेसमध्ये ह्या गोष्टी सर्व तुमच्या लक्षात येतात. आता विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्षात आहे की गोठण, फ्रीजिंग कशाला म्हणता येईल. गोठण जे आहे द्रव पदार्थाचे स्थायू पदार्थामध्ये रूपांतर होणे याला आपण गोठण म्हणतो. जसं एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला या ठिकाणी की आपण बरेच वेळा लहान मुलं जे आहेत त्यांना फार म्हणजे पाण्याचा बर्फ करण्याचा खूप आनंद वाटतो. तेव्हा विद्यार्थी बरेच काय करतात आपल्या घरी आपल्या रेफ्रिजरेटरमध्ये, फ्रीजमध्ये, विशेष करून फ्रीजरमध्ये तुम्हाला माहित आहे जवळजवळ फ्रीजरचं जे तापमान आहे ते मायनस म्हणजे उणे 18 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. ठीक आहे, तर आपण काय करतो त्या ट्रेमध्ये, बर्फाचा ट्रे असतो ना ज्याच्यामध्ये बर्फ बनवतात, तर आपण त्यामध्ये पाणी टाकतो म्हणजे द्रव टाकतो आणि त्याची जेव्हा उष्णता काढून घेतल्या जाते त्या फ्रीजरमध्ये, काढून घेतल्या जाते म्हणजेच काय की त्याच्यामध्ये सिस्टम असते की त्याचं टेम्परेचर लो झालं पाहिजे, म्हणजे झिरो जेव्हा टेम्परेचर होईल त्याचं तर तेव्हा त्याचं स्थायूमध्ये रूपांतर होते, म्हणजे निश्चितच कशामध्ये रूपांतर होते, बर्फामध्ये. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की तोच बर्फ बरेच लहान मुलं त्यांना हातावरती बर्फ घेऊन खेळायला खूप आवडते. तोच बर्फ जेव्हा ते हातावर घेतात तर उष्णतेमुळे त्या बर्फाचं पुन्हा काय होते, पाणी होते, म्हणजेच काय होते, द्रवामध्ये रूपांतर होते. प्रत्येक पदार्थाचा विशिष्ट एक गोठण बिंदू असतो, तोच त्याचा विलयन बिंदूही सुद्धा असतो. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत, म्हणजे फ्रीजिंग पॉइंट आणि मेल्टिंग पॉइंट, जसं गोठण बिंदू आणि विलयन बिंदू हे सुद्धा एकच असतात, हे आपल्या या ठिकाणी लक्षात येते. आणि हे एकदम सोपे सोपे प्रयोग आहेत. आपण हे प्रयोग आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण नेहमी करत सुद्धा असतो. म्हणजे अनपेक्षितरित्या आपल्याला माहिती नसते की आपण ते प्रयोग करत आहोत, परंतु आपल्याला रोजच्या आपल्या जीवनामध्ये ज्या या उष्णतेच्या माध्यमातून ज्या गोष्टी घडत आहेत त्या आपण अभ्यासल्या पाहिजे, आपण त्या समजून घेतल्या पाहिजे. त्याचं कारणही तसंच आहे. आपण निश्चितच पुढचा जेव्हा भाग येईल आपला पुढचं किंवा प्रकरण किंवा तुम्ही पुढच्या वर्गामध्ये शिकाल तर उष्णतेवर आधारित खूप मोठे मोठे प्रयोग, जसे तुम्हाला माहित आहे की वाफेचं इंजिन, वाफेच्या इंजिनावर कितीतरी मोठमोठ्या गोष्टी चालतात, बरोबर आहे ना. इलेक्ट्रिसिटीची निर्मिती म्हणजे विद्युत निर्मिती ही उष्णता दिल्यामुळे, वाफ झाल्यामुळे कोळशापासून वाफ तयार होते आणि त्याच्यापासून आपली इलेक्ट्रिसिटी तयार होते. असे अनेक सारे प्रयोग तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. परंतु आज आपण फक्त एवढंच बघू की उष्णतेमुळे अवस्थांतर कशा प्रकारे होते. तर चला थोडंसं आपण पुढे बघू अवस्थांतराचे विविध उपयोग. इथं तर खूप थोडेसे उपयोग तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही खूप सारे उपयोग लिहू शकता. कारण आहे की अनेक शोध हे उष्णतेचे आपण कशा प्रकारे आपला विकास घडवून आणण्यासाठी लावू शकतो आणि अनेक शोध या उष्णतेच्या माध्यमातून लागलेले आहेत की त्याच्यापासून आपल्याला त्याचा उपयोग आपण आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे करून घेतो. परंतु इथं काही उपयोग दिलेले आहेत. तो पहिला म्हणजे पॅराफिन वॅक्स मेण वितळून मेणबत्त्या तयार करणे, बरोबर आहे. तर ज्या आपल्याला माहिती आहे ना की अनेक वेळा आपण आपल्या घरची इलेक्ट्रिसिटी गेली म्हणजे आपण मेणबत्ती लावतो, किंवा जेव्हा उजेड पाहिजे मेणबत्तीचा तेव्हा मेणबत्त्या लावल्या जातात. तुमच्या वाढदिवसाला सुद्धा तुम्ही मेणबत्त्या लावता, बरोबर आहे. तर ह्या ज्या मेणबत्त्या आहेत मेण वितळून तयार केलेल्या मेणबत्त्या आहेत. त्याचबरोबर दुसरं म्हणजे गोठवलेला कार्बन डायऑक्साईड शुष्क बर्फ आहे, शुष्क बर्फ ड्राय आईस ज्याला म्हणतो आपण, आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थोडंसं लक्ष द्या, ज्या ठिकाणी आईस्क्रीम तयार करतात किंवा तुमच्या कुल्फी वगैरे तयार करतात त्या गोठवतात कशा, म्हणजे त्याचं जे द्रवाचं जे रूपांतर आहे ते स्थायूमध्ये कशा प्रकारे करतात हे तुम्ही थोडंसं जेव्हा आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये अनेक साऱ्या गोष्टी बघतो तर प्रत्येक गोष्टीकडे आपण डोळसपणे लक्ष दिलं पाहिजे, त्यामधून तुमच्या ह्या अनेक गोष्टी तुमच्या लक्षात येतील. त्यानंतर तिसरा उपयोग या ठिकाणी आहे द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग रक्तपेशी व पशूंचे रेत टिकवून ठेवण्यासाठी, ॲनिमल हजबंडरी ज्याला असं म्हणतो आपण, की याचा खूप महत्वाचा असा उपयोग आहे. पुढील वर्गामध्ये तुम्हाला या संदर्भामध्ये डिटेल अशी माहिती येणार आहे, परंतु सध्या फक्त अवस्थांतराचे विविध उपयोग जे आहेत आपण कुठले कुठले उपयोग करून घेऊ शकतो ते इथं आपण अभ्यासत आहे.
त्यानंतरचा पुढचा आहे वाळू वितळून काच बनवली जाते. म्हणजे त्याची फार मोठी प्रोसेस आहे, परंतु एक थोडक्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की जी काच आहे, बरोबर आहे, अनेक आता आपल्या जीवनामध्ये बघतो आपण अनेक ठिकाणी काचांचा उपयोग प्रत्येक ठिकाणी केलेला आहे आणि ती जी काच आहे ती वाळू वितळवली जाते आणि त्याच्यापासून ते निर्मिती केली जाते. म्हणजे त्याची मोठी प्रोसेस आहे, परंतु उष्णतेचा परिणाम या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. पुढील जे आहे ते म्हणजे सोने चांदी यांच्यापासून दागिने बनवण्यासाठी हे धातू वितळवले जातात. बघा आता जे सोन्याच्या दुकानात जाता तुम्ही, बरोबर आहे, सोन्याचे अनेक महिला ज्या आहेत, अनेक अनेक जण आहेत की वेगवेगळे दागिने आहेत हे आपण विकत आणतो, बरोबर आहे, सोने चांदीच्या. तर आपण जेव्हा जमीन खोदतो तर आपल्याला ॲज it is तर ते दागिने मिळत नाही, बरोबर आहे. तर ते काढल्यानंतर त्याला शुद्ध केल्यानंतर ते वितळवले जातात आणि नंतर त्याला विशिष्ट आकार दिला जातो. या सर्व गोष्टीला उष्णतेची आवश्यकता आहे. उष्णतेच्या माध्यमातूनच हे सर्व दागिने आपले त्या ठिकाणी बनवले जातात. आणि पुढील म्हणजे अनेक अवजारांचा टूल्स ज्याला म्हणतो आपण, अनेक ठिकाणी आपण वापर करतो आपल्या जीवनामध्ये. त्या ठिकाणी अवजारे बनवण्यासाठी लोखंड वितळावे लागते. लोखंडाचे अनेक अवजार आपल्या जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण त्याचा वापर करतो. तर हे लोखंडाचे अवजार सुद्धा जमीन खोदली आणि आपल्याला ॲज it is त्याच्यातून एखादा घटक म्हणा किंवा एखादा अवजार म्हणा मिळाला असं होत नाही. तर रॉ मटेरियल मध्ये ते त्याच्यामधून लोखंड काढण्यात येते, त्याला प्युरिफाईड केल्या जाते आणि नंतर ते वितळून त्याला एक विशिष्ट आकार दिला जातो. तर अशा प्रकारे अवस्थांतराचे आपल्याला विविध उपयोग या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. त्यानंतर बघा पुढचं जे अवस्थांतर आहे ते म्हणजे संप्लवन, सब्लिमेशन. तुम्ही आधीच्या दोन याच्यामध्ये बघितलेलं आहे की पदार्थाच्या अवस्था कशा प्रकारे बदलत जातात, बरोबर आहे. जसं स्थायूला उष्णता दिली त्याचं काय झालं, द्रव झालं, द्रवाला उष्णता दिली वायू झाला. परंतु यामध्ये थोडस तुम्हाला बदल दिसून येणार आहे, तो म्हणजे असा की स्थायूला उष्णता दिल्यानंतर स्थायूचे रूपांतर द्रवामध्ये न होता, बघा स्थायूचे रूपांतर हे द्रवामध्ये न होता काय होतं रे, थेट वायू अवस्थेमध्ये होते. याला सब्लिमेशन, संप्लवन असे म्हणतात. हा प्रयोग तुम्ही तुमच्या प्रयोगशाळेमध्ये करू शकता. जसे की उदाहरणार्थ अनेक गोष्टी आहेत, त्याच्यापैकी या ठिकाणी मी कापूर म्हणून तुम्हाला उदाहरण या ठिकाणी घेतलेलं आहे. परंतु प्रयोगशाळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक बशी घ्यायची आहे आपली, बरोबर आहे, प्लेट, त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी थोडेसे आयोडीनचे खडे घ्यायचे आहेत. या खड्यांना तुम्हाला उष्णता द्यायची आहे आणि याला उष्णता दिल्या आणि उष्णता देण्यापूर्वी तुम्हाला याची पूर्ण रचना अशी करावी लागेल की त्यानंतर तुम्हाला एक उलटे नरसाळे ज्याला फनेल म्हणतो आपण काचेची, ते तुम्हाला अशा प्रकारे ठेवावं लागेल की ज्याच्यामधून तुम्हाला या ठिकाणून हवा नाही गेली पाहिजे. त्यानंतर वर एक कापसाचा बोळा की याच्यामधून ते वर जायला नको, त्याची वाफ. तर काय होते, तुम्ही जर या खळ्यांना उष्णता दिली तर तुमच्या एक लक्षात येणार, याचं द्रवामध्ये रूपांतर न होता थेट वायूमध्ये रूपांतर होते. कशामध्ये रूपांतर होते? वायूमध्ये रूपांतर होते आयोडीनच्या खळ्यांचं. आणि हे जे आयोडीनचे खळे आहेत हे वायू रूपात नंतर या ठिकाणी जमा होतात आणि याला पुन्हा थंड झाले म्हणजे पुन्हा तुम्हाला प्रयोगशाळेमध्ये जर तुम्ही हा प्रयोग केला तुम्हाला अशा प्रकारे हे खळ्यांचं रूपांतर कसं वायूमध्ये आणि पुन्हा त्याचं रूपांतर खळ्यांमध्ये कसं कशा प्रकारे होते ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की स्थायूला उष्णता दिल्यानंतर त्याचं या ठिकाणी द्रवामध्ये रूपांतर न होता थेट वायूमध्ये रूपांतर होते. तर बघा, यानंतरही अनेक सारे गुणधर्म आपल्याला बघायचे आहेत. पुढचे जे गुणधर्म आहेत ते म्हणजे पदार्थांचे गुणधर्म आपल्याला बघायचे आहेत आणि यानंतर आपल्याला धातूचे गुणधर्म आहेत. मी थोडक्यामध्ये तुम्हाला या पीपीटी वरती ह्या गोष्टी दाखवणार आहे, परंतु या ठिकाणी मी काही तुमच्यासाठी काही पदार्थ सुद्धा आणलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी याचे गुणधर्म पडताळून या ठिकाणी दाखवणार आहे. जसं की ठिसूळपणा आहे, कठीणपणा आहे, बरोबर आहे. त्यानंतर स्थितिस्थापकता आहे, इलॅस्टिसिटी ज्याला म्हणतो, नंतर प्रवाहिता आहे, ठीक आहे. त्यानंतर विद्राव्यता आहे, पारदर्शकता आहे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या पीपीटीच्या माध्यमातून आधी मी तुम्हाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, पदार्थावर दाब दिल्यास किंवा काढून घेतल्यास काय होते रे, रबर बँड जर आहे तुम्ही त्याला लांबवलं आणि पुन्हा घेतलं ते त्याच्या जागेवर ते प्रवाहिता झालं, त्यानंतर पारदर्शकता झालं, ठीक आहे. त्यानंतर धातूंचे गुणधर्म या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायचे आहेत. धातूंच्या गुणधर्मामध्ये तुम्हाला वर्धनीयता, तन्यता, ठीक आहे, वर्धनीयता आहे, तन्यता आहे, त्यानंतर उष्णता वाहकता आहे, त्याचबरोबर नादमयता आहे. त्या पदार्थ तुम्हाला प्रत्यक्ष हातात घेतल्यानंतरच समजेल. तर त्याकरिता मी तुम्हाला सुरुवातीला पदार्थाचे गुणधर्म काही या ठिकाणी पदार्थ आणलेले आहेत, मी त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. तर चला आपण प्रयोग पदार्थ या ठिकाणी बघू, ठीक आहे. चला, पुन्हा स्वागत आहे तुमचं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं पदार्थाचे गुणधर्म. आपण आता काही तुम्हाला या ठिकाणी मी काही जे पदार्थ आणलेले आहेत त्या माध्यमातून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार. पहिलं म्हणजे ठिसूळपणा, ब्रिटलनेस ज्याला म्हणतो आपण, हा खडू आहे, बरोबर आहे. बघा आता मी तुमच्यासमोर दाखवतो आहे, या खडूला तुम्ही ब्रेक केलं तर काय होते, त्याचं बारीक कणामध्ये रूपांतर होते. याला तोडायला तुम्हाला फार मोठी ताकद लागली नाही लागली. जसं विटाचे तुकडे आहेत, आणखी अनेक सारे पदार्थ आहेत. आता वेळेअभावी आपण पूर्ण पदार्थ घेणार नाही, परंतु एवढं तुमच्या लक्षात निश्चित लक्षात येईल या माध्यमातून की हा जो ठिसूळपणा आहे हा या पदार्थाचा गुणधर्म आहे. त्यानंतर कठीणपणा सुद्धा पदार्थाचा गुणधर्म आहे, बरोबर आहे. जसा समजा खिळा आहे, आता पेचकस आहे, या पेचकसला तुम्ही स्क्रू ड्रायव्हर आहे म्हणतो ना आपण, या स्क्रू ड्रायव्हरला तुम्ही एखाद्या ठिकाणी ठोकलं तर हा जो लोखंडाचा तुम्हाला हा लोखंडी खिळा दिसतोय लोखंड, तर हे तुम्हाला सहजासहजी हाताने तुटत नाही. म्हणजे कठीणपणा हा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी म्हणजे पदार्थाचा गुणधर्म या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण या माध्यमातूनच तुम्हाला पदार्थाचे विविध गुणधर्म अभ्यासायचे आहेत आणि त्या माध्यमातून कोणता पदार्थ कोणत्या ठिकाणी आपल्याला त्याचा कशा प्रकारे उपयोग होईल ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कठीणपणा पाहिला, ठिसूळपणा बघितला. त्यानंतर तुम्हाला बघायचं आहे आता की स्थितिस्थापकता, इलॅस्टिसिटी. हे रबर आहे, हे रबर बँड आहे. बघा याचा आकार असा आहे, तुम्ही याला जर असं ताणलं तर पुन्हा त्याचा आकार वाढतो, परंतु पुन्हा जर तुम्हाला असं वाटलं की याच्यावरचा दाब तुम्ही सोडून दिला तर तो पुन्हा पूर्वस्थितीत येतो. त्याच प्रकारे तुमचं स्पंज आहे, स्पंजवरती तुम्ही जर जास्त जोरात दाब दिला तर ते प्रेस होणार, त्याचा आकार बदलणार, परंतु पुन्हा तुम्ही त्याच्यावरचा हात काढून घेतला तर पुन्हा ते मूळ स्थितीत येणार. म्हणजे यालाच आपण स्थितिस्थापकता असं याला म्हणतो. यानंतरचा जो गुणधर्म अभ्यासायचा आहे तो आपल्याला प्रवाहिता. बघा आता प्रवाहिता, हे पाणी आहे विद्यार्थी मित्रांनो, हे पाणी तुम्ही एका ग्लासमध्ये घेतल्यानंतर बघा या ठिकाणी एक लोखंडाची पट्टी आहे आणि या पट्टीवरती तुम्ही जर पाणी असं थोडं टाकलं तर काय होणार, पाणी त्याच ठिकाणी थांबणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे पाणी काय झालं, खाली आलं. म्हणजे द्रव पदार्थ जो आहे त्याचा गुणधर्म आहे प्रवाहिता, फ्लुइडिटी. ठीक आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला पुढची बघायची आहे की घनता. पदार्थाची जी घनता आहे ती त्याच्या वस्तुमानावर ठरते. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला विद्राव्यता, पदार्थाची विद्राव्यता. बघा आता तुमच्यासाठी मी या ठिकाणी आणलेलं आहे मीठ, बरोबर आहे. आणि यामध्ये या ग्लासमध्ये तुम्ही मीठ घेतलं, पाणी घेतलं सुरुवातीला, आणि या पाण्यामध्ये जर तुम्ही मीठ टाकलं आणि याला जर तुम्ही असं ढवळलं तर काय झालं हे तुम्हाला दिसणार आहे की या पाण्यामध्ये हे मीठ पूर्णपणे तुम्हाला विरघळलेलं दिसणार आहे. म्हणजे याचाच अर्थ की विद्राव्यता हा गुणधर्म आपल्याला त्या पदार्थाचा दिसून येतो. अविद्राव्यता सुद्धा गुणधर्म आहे तो म्हणजे बघा आता या ठिकाणी मी तुमच्यासाठी थोडी वाळू आणलेली आहे, तीच वाळू मी जर या पाण्यामध्ये मिक्स केली तर हे वाळूचे जे खडे आहेत हे तुम्हाला या ठिकाणी विरघळलेले दिसणार नाहीत, म्हणजे याला अविद्राव्यता म्हणतात. त्याचबरोबर मीठ जे आहे जसं पाण्यामध्ये विद्राव्य आहे, परंतु तेच तुम्ही केरोसिन घेतलं आणि केरोसिन मध्ये जर पाणी टाकलं तर ते त्या ठिकाणी अविद्राव्य आहे. हे सुद्धा गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. बघा आता पारदर्शकता, पदार्थाचा पारदर्शकता हा सुद्धा गुणधर्म आहे. बघा, मला चष्मा लागलेला आहे तरी सुद्धा मी तुम्हाला बघू शकतो, कारण की ज्या पदार्थामधून पलीकडची वस्तू दिसते त्याला त्या पदार्थाची पारदर्शकता असे म्हणतात, बरोबर आहे. तर आपल्या घराच्या खिडक्या असे अनेक साऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण पलीकडची वस्तू बघू शकतो, तो त्या पदार्थाचा पारदर्शकता हा गुणधर्म झाला. तर हे तर झाले पदार्थांचे गुणधर्म. आता यानंतर पदार्थच आहेत, परंतु धातूंचे गुणधर्म सुद्धा एक विशिष्ट गुणधर्म असतात. एक थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी धातूंचे गुणधर्म या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा आता वर्धनीयता. वर्धनीयता आपल्याला कशाला म्हणता येईल? एखादा धातूचा तुकडा घेतला तुम्ही किंवा एखादा भाग घेतला आणि त्याला जर तुम्ही जास्त जोरात ठोकला हातोडीनं, आता ही तर मशीननं बनवलेली एक पट्टी आहे, परंतु तुम्ही एखाद्या खिळ्याचा सुद्धा पत्रा बनवू शकता त्याला ठोकून, जास्त ठोकून. आणि त्याचबरोबर तन्यता. तन्यता म्हणजे काय की तुम्हाला माहिती आहे हा केबल आहे, या केबलच्या याच्यामध्ये तांब्याची तार आहे, ठीक आहे, याला ताणून याच्यापासून तारा काढतात, त्याला तन्यता असं म्हणतात. हा तन्यता गुणधर्म झाला विद्यार्थी मित्रांनो. नंतर विद्युत वाहकता, त्याच तांब्याच्या तारामधून असे काही जे धातू आहेत की त्याच्यामधून विद्युत वाहून जाते, हा तर त्याला आपण विद्युत वाहकता गुणधर्म असं म्हणतो. त्यानंतर उष्णता जी आहे, उष्णता सुद्धा वाहून जाऊ शकते, तो उष्णता वाहकता हा सुद्धा एक धातूंचा गुणधर्म आहे. त्याचबरोबर नादमयता. बघा आता तुम्हाला ऐकू येत आहे, घंटीचा आवाज ऐकू येत आहे या, बरोबर. आपण मंदिरामध्ये जातो, घरी पूजा करतो, तेव्हा तुमच्या लक्षात येणार की हे जर तुम्ही दुसरा पदार्थ घेण्याच्या ऐवजी अशा प्रकारे तांब्याचा किंवा एखादा लोखंडाची तुम्ही घंटी वाजवता, कारण की त्याच्यामधून नादमयता हा त्याचा गुणधर्म तुम्ही ओळखलेला आहे, त्यामुळे तुम्ही लोखंडाची किंवा असे जे काही पदार्थ आहेत की त्याच्यामधून आवाज उत्पन्न होते त्याच्या अशा प्रकारे घंट्या बनवतात. तर ही झाली नादमयता, ठीक आहे. तर असे अनेक गुणधर्म या ठिकाणी आपल्याला अभ्यासता येतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी धातूचे गुणधर्म, ठीक आहे, त्याचबरोबर पदार्थाचे गुणधर्म तुम्ही अभ्यासले आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच तुम्ही पदार्थ सभोवतालचे याच्यामध्ये अवस्था आणि गुणधर्म आणि विशेष म्हणजे उष्णता आणि अवस्थांतर ह्या काही आपण उदाहरणासह या ठिकाणी काही गोष्टी बघितलेल्या आहेत. तर या संदर्भामध्ये तुम्ही अनेक उदाहरणं बघितले, तरी मी तुम्हाला या ठिकाणी दोन प्रश्न विचारू इच्छितो. तर त्याचं उत्तर तुम्हाला तुमच्या कॉपीमध्ये लिहायचं आहे. पहिला प्रश्न म्हणजे पदार्थाच्या कोणत्या तीन अवस्था आहेत, आणि दुसरा असा प्रश्न आहे की पदार्थांचे अवस्थांतर हे कशामुळे होते. तर हे तुम्हाला त्याचे उत्तर लिहून तुमच्या शिक्षकांना दाखवायचे आहेत. धन्यवाद.